एव्हरीवर आम्ही आता चाललोय मामा. आता निघालो आहोत ताडपत्री घेऊन मामाकडे गेला पिंपळासला. मी बोललेली जाणार नाही पण आज परत चालली. आपण आता
गांधीनगर.
आपण कशाला आलोय काका?
पण आलो आलो आहोत मामाच्या घरासाठी ताडपत्री हवी मोठी.
इथे चांगलं भेटतं का?
हा, इथे स्वस्त भेटतो होलसेल भावात.
हम्म, आपण दाखवू आता.
बोर्ड आहे ते, इथे बोर्ड लावल्यात तुम्हाला. कुशल, किती किती मीटर पाहिजे ते ह्याच्यावरती?
इथे बोर्ड लावला आहे कसं काय आहे ते.
ह्याच्यातला पाहिजे.
ताडपत्री बघत आहोत इथे.
पुढे पत्र्या बित्र्यावर नाही ना?
उभे ताडपत्री घ्यायला. कितीचा घेतला? कोणता घेतला?
त्याने दोन हजार रुपये काय घेतले.
पत्री घ्यायला पण लाईनीत उभं व्हायला लागतं. आतमधून बघू शकता केवढं मोठं आहे.
आठ बाय अठरा और आठ बाय छब्बीस, पाँच सौ पाँच सौ और सात सौ.
खुश केली आहे. आईचं काम झालं आहे. आई बघू शकते तुझं ताडपत्री किती जांभळं पडले आणि पप्पा होता ती जांभळं टिपायला पाहिजेत. मोठी मोठी जांभळं घेतला. आता काळा पण बघत आहेत हे लोक. जावयाने खुश केली आहे. काळा पण घेतला आहे. आई आता खुशच.
एक पंधरा बाय चाळीसचा घेतलेला आहे, म्हणजे पंधरा फूट अं, रुंद आणि चाळीस फूट लांबीला. आणि दुसरा एक साधा घेतलाय तो पंधरा बाय पंधराचा.
पंधरा.
असे दोन पीस घेतलेले आहेत.
हा, आता आम्ही घेतलं. आता मी चाललोय पिंपळासला द्यायला. आई खुश. वातावरण बघू शकता केवढं. मी आणि मम्मी मानकोलीला उतरलो आहोत. का उतरलोय? काहीतरी खायला घेतोय त्यांना. काय मानकोली. मम्मीने गुलाबजाम घेतले आहे तिथे त्यांना. आम्ही आता वेळामधून चाललेलो आहोत, कारण का मी या लोकांना बोलली तो रस्ता बंद आहे. तो रस्ता चालू होता पण मलाच या रस्त्याने यायचं होतं. आता डायरेक्ट गावामध्ये निघेल. रस्ता डायरेक्ट इथून डोंबिवलीला जातो.
भातलेगाव.
इथे काय यायचीस?
लग्न बिग्नाच्या गर्दीत.
हा रस्त्याचा वापर करायचे का तुम्ही? आहोत आम्ही आता वेळाला. मी मामीसोबत रेशनिंगला यायची, एवढं चालत यायचो मामी आणि मी. आहोत आणि आता फायनली गेले सर्वजण. मामा दक्षित किती दिवसांनी आले. दक्षित ओळखतो का? हाय ये थांब. रुद्र भेटलं किती दिवसांनी भेटलो ना, दोन वर्षांनी आली असेल ना मी. हो, मामी इथेच बसली आहे. मामी भाकरी करत आहे. काय मामी, कशी बरी आहे ना?
बरी आहे, तू कशी आहे?
कशी दिसते? आहेत निसर्गाच्या सानिध्यात.
रुद्र, ए पप्पाला घेऊन चाललो ठाण्याला.
आम्ही ठाण्याला घेऊन गेलो पप्पाला ठाण्याला निघालो आहोत आम्ही आता घरी जायला.
आई चला. पप्पाला
आता आम्ही येताना याच रस्त्याने, ज्या रस्त्याने मगाशी मी यांना नाही बोललेली यायला. सूर बघू शकता केवढा आहे. सुंदर सुगंध येतोय ना, आवडला का? मम्मीला खूपच सुगंध आवडलाय. बघा, तिकडे बिल्डिंग
बघू शकता.
आम्ही लवकर पोपटला पोहोचलोय आणि सिग्नलला थांब उतरली आहे.
हा?
म्हणजे काय ना काहीतरी घेणारच. काय शेंगा बघायला उतरले.
ओ भाऊ
उद्या उपवास आहे एकादशी त्यांचा, म्हणून शेंगा बघ. मी लिची घेत आहे, तिला लिची खूप आवडते. ला पोहोचलो आहोत आम्ही, आहोत आम्ही घरी. बाय काका.
बाय. तुम्हाला परत घरपर्यंत सोडलेलं आहे मी. माझी ड्युटी संपली, आता मी चाललो.
आहोत आम्ही घरी. चकल्या आणल्या आहेत आईकडून, चकल्या घेतल्या आहेत. इथे पप्पा, माझ्या हातात पण चकल्या. मृणाली आता सेमिनारला चाललोय. आलो आता मी आता चाललोय सेमिनारला. ही मृणाली आहे, माझी फ्रेंड आहे क्लासमधली. हा चाललो आणि आमचं सेमिनार आता झालंय. मृणाली, कसं वाटतंय सेमिनार बघून?
काय बोलतात का त्याला,
टेन्शन आलंय का आता?
टेन्शन आलंय, बट मोटिवेट मोटिवेट.
होईल होईल, मोटिवेशन खूप भेटलंय मृणालीला. जाऊ दे, होईल. सेमिनार ऐकून आले आता आणि ते स्कार्फ बघते, त्याला बोलतात मोटिवेशन. स्कार्फ बघते आता आणि मला आणि मला बोलते कुठला बघू.
अरे मला समजत नाही डिझाईन कोणती.
मी पावणे दहा झालेत आणि आम्ही एवढा वेळ होतो. बाय मृणाली, भेटू लवकरच, नीट जा.
बाय.
नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.